खरडं खोदायला लावले. माणसाकडे खोदले तर माणसं थकले म्हणून JCB बोलवावं लागले मला. JCB बोलवले मग नंतर. एवढे खोल खणले खरडं तर मग माणसं बोलतात थकले. बसले बसले, मी इथे बसले, बघते, JCB बघते, JCB. एवढं माणसाने खोदलेले कसे खरडे असतात छान, आणि JCBने खोदलेले कसे पण असतात. माणूस थकले म्हणूनच JCB बोलवले, नाही तर नाही बोलवले असते. आणि जिथे खरडा आले तिथेच माती टाकतोय, परत रिटर्न मग ते काढायला लागेल, डब्बल मेहनत. माती टाकायला सांगते जागा नाही म्हणून. चालू आहे काम इकडे खरडेमध्ये.
तुमचे.
बसले मी इथे येऊन बसले, इथे येऊन बसले. तिथून आहेत खरडे, तिथून तिथून आहेत. बघू बघू बघू. कोण? कसले आराम करते मी. तो आता तिकडे. इथे खड्ड्यामध्ये दगडी टाकून घेतले, सर्व खड्ड्याला टाकले दगडी, दगडी टाकून घेतले डब्बर. माणसांना बोलले डबर टाकून घ्या खड्ड्यामध्ये, तर माणसांनी टाकून ठेवले डब्बर. नंतर बघू त्याच्यामध्ये माती पण कोसळून पडले. <laughs> असं JCBचं काम असते. जे खड्डे JCBने खोदले ते माती सर्व कोसळून पडायला लागले, ढिलू ढिलू करून टाकले जमीन. हाताने खोदलेले बरं असतात खड्डे आणि JCBने खोदलेले कोसळतात, कोसळून पडतात म्हणून. तर इथे सर्व खड्ड्याला डब्बर टाकून घेतले, दगडी पिशिशी करून ठेवले. आणि एक खड्ड्यामध्ये तर पाणी भरले, कोपऱ्याच्या खड्ड्यामध्ये पाणी भरलेले आहेत. इथे टाकून ठेवले, लावायचे आहेत वाटते बाकी. हे माती बघू शकता कशी कोसळले खड्ड्यामध्ये, काटाकाटाची बाजूची माती कोसळायला लागली. आणि इथे बघू शकता कसे पाणी भरलेले, रस्त्याचं पाणी तिकडनं वैच्या कंपाऊंडच्या बाजूला रस्त्याला पाणी आहे, ते पाणी खड्ड्यामध्ये येऊन जमा झाले, खड्ड्यामध्ये येऊन जमा झाले पाणी. ते सर्व पाणी भरून काढावं लागेल ना, नंतर परत खड्डा खोदावा लागेल. लगेच जेव्हा काम चालू करणार तेव्हाच ते पाणी काढून टाकणार, तेव्हाच नंतर परत त्याच्यामध्ये भरेलच. तर असे हे खड्डे खोदले आहेत आणि त्याच्यामध्ये डब्बर पण टाकून ठेवले.
इथला हा पाया काढायला लागेल, जुना पाया आहे. ते जुनं घट्ट होतं ते आम्ही भोसकले आणि तिथेच खड्डे खोदले. जुना आजोबाचं घर होतं इथे, तर ते पाया खोदून काढले. इथे चिमीट आणून ठेवले झाकून, चिमीट ठेवलेले याच्यामध्ये झाकून ठेवलेले. तर बघू शकता घराचं काम चालू झाले आहे आणि खड्डे पण खोदून पूर्ण झाले आहे. फक्त मेस्तरी यायचे बाकी आहेत. मेस्तऱ्यांची वाट बघते मी. जेव्हा मेस्तरी आले तेव्हा मग घराचं काम चालू होणार. चिंबोरा <laughs> थैली में रखा है, दो ही है बड़े, छोटे वाले है. हे बघा कशी चिमोरी. नाही मोडत का? तुटत नाही. कॅमेऱ्यामध्ये लहान दिसते, भरपूर मोठे आहे, लहान दिसते कॅमेऱ्यामध्ये. हो हो माय गो, बापरे, रगत काढलं त्यांनी, हाताला रगत काढले. एवढे जोराने खुपते का ते?
तर इथे हे से चिंबोरी बाई आहे. <laughs> हे चिंबोरीचं मी आता रस्सा बनवते माझ्यासाठी, स्पेशल माझ्यासाठी, मला भरपूर आवडते म्हणून. बाय बाय सर्वांना.